नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. चला मग मित्रांनो, सुरुवात करूया. चांगली मुवमेंटम बघायला मिळाली. थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, आठशे पॉईंट्स वरच्या दिशेने बँक निफ्टीने दिलेलं आहे. चिअर्स. खरं सांगायचं असलं तर one of the best momentum बघायला मिळाले. जसं अनालाइज केला होता आपण, पूर्ण व्हिडिओ बघू शकता व्यवस्थितरित्या, परफेक्ट सेटअप. लक्षात घ्या, मार्केटमध्ये ट्रेड करण्यासाठी हजार इंडिकेटर्सची गरज नसते, फक्त प्राईस ॲक्शन, फक्त मोमेंटम पकडणं गरजेचं आहे. ठीक आहे, ती आपण दररोज अनालिसिस व्हिडिओमध्ये पकडतो, फक्त तुम्ही पकडत नाही ते म्हणजे काय, आपलं मार्केट मराठीचं चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर खूप कमी आहे, जास्तीत जास्त वाढवा प्लीज. ठीक आहे, सो उद्याचा विषय म्हणायचा असेल तर लक्षात घ्या, रेंज ब्रेकआउटला आलाय मार्केट आता करंटमध्ये जवळपास एकोणपन्नास हजार पाचशेच्या आसपास. लेवल तोडणं गरजेचं आहे आणि तुटताच आपलं एक मुवमेंटम थोडक्यात किती पन्नास पाचशेपर्यंत मार्केट जाताना बघायला मिळू शकतं. हा जो स्विंग हाय बघायला मिळतो का छोटा छोटा, तिथपर्यंत मार्केट बघायला मिळू शकतं आणि त्याच्या आधीचं टार्गेट आहे ते म्हणजे पन्नास हजार. सो या आठवड्याचे टार्गेट्स आपण एक्सपेक्ट करू शकतो. पहिला कुठे एकोणपन्नास पाचशेच्या वरती पहिलं टार्गेट पाचशे पॉईंट अप पन्नास हजार, त्याच्यावरती पन्नास पाचशे. थोडक्यात market is going to rebound. लक्षात घ्या. थोडक्यात आपल्याला काय बघायला मिळू शकतो, ट्रेंड बेंड, ट्रेंड जो आहे हा बेंडिंग होताना बघायला मिळतो. मार्केट परत एकदा वरच्या दिशेने जाताना बघायला मिळू शकतो, thanks to Trump तात्या. थोडक्यात काय, सगळ्या गोष्टी निवळणार आहेत, लक्षात घ्या. माझ्या मते ट्रम्प तात्या पहिल्यासारखेच आहेत, no war, nothing else. So खरं सांगायचं असेल तर माझ्या मते जर हे असं सुटेबल चार वर्ष राहिली तर डेफिनेटली आपलं मार्केटसुद्धा सोर करणार आहे. चायनाला काउंटरिंग करण्यासाठी अमेरिका आपल्याला मदत करणार आहे, खूप सगळ्या गोष्टी होणार आहेत. सो भारताची पॉवर वाढणार आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो त्यासाठी मार्केट डाऊन होतं, every dips is a buying movement. मी आधीही म्हटलं होतं, केलात का बाईंग? नाही केलं असाल, व्यवस्थित स्टॉक्स पकडा, चांगल्या लेवलला असतील, लो लेवल असतील, बाय करून ठेवा. ठीक आहे, लगेच बाय करून ठेवू नका, थोडेफार हळूहळू हळूहळू बाय करा, हे लक्षात घ्या. पुढे मारूया आपल्या अनालिसिसकडे. काय म्हणतोय मी, लक्षात घ्या, एकोणपन्नास पाचशे अँड्रो जर उद्याचा विषय म्हटलात, कसला ब्रेकआउटचा विषय म्हटला उद्यासाठीचा, तर एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती थोडक्यात ही रेंज जी आहे एकोणपन्नास पाचशे एकोणपन्नास सहाशे होल्ड करते, डेफिनेटली बाय करू शकता. एकोणपन्नास हजार दोनशेची ही जी रेंज आहे ना, एकोणपन्नास हजार दोनशे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास काय म्हणू शकतो, एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली होल्ड करताच आपण सेल करण्याचा थोडाफार प्रयत्न करू शकतो. पुलबॅकमध्ये का सेल करायचा, थोडक्यात मार्केटवरती गेला थोडाफार अजून पुलबॅक येत असेल तर ठीक आहे, पन्नास एकोणपन्नास हजारपर्यंत हे जे टार्गेट आहे हे पहिले बुक करा, इथंच सोडून द्या विषय. काय म्हटलं मी, इथंच सोडून द्या, विषय संपलेला आहे. ठीक आहे, एकोणपन्नास हजार एक चांगली सपोर्ट आहे आणि त्याच्यावरती एकोणपन्नास दोनशे पहिला सपोर्ट आहे कोणता, एकोणपन्नास हजार. सो आता एक्सपेक्ट काय करू शकतो, मार्केट ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास इथे आत्ताच आहे, जर ओपन तिथे झालं आणि बाउन्स व्हायचं म्हटलं तर एकोणपन्नास हजार पाचशेच्या वरती बाय करा, एकोणपन्नास हजार सहाशेच्या वरती बाय करा, जसं भेटेल. पण जर तुम्ही सेफ झोनला जात असेल ना तर एकोणपन्नास हजार सहाशेच्या वरती बाय करा. एकोणपन्नास हजार आठशे हे पहिलं टार्गेट घ्या आणि एकोणपन्नास हजार हे दुसरं टार्गेट घ्या. थोडक्यात काय, जास्त नाही, शंभर एकशे पन्नास टार्गेट जरी मित्रांनो तुम्ही घेतलात तरी ते खूप जास्त झालं. काय म्हटलं मी, खूप जास्त. तेवढं घेतलं बाहेर पडला तरी खूप मोठा प्रॉफिट निघाला, हे लक्षात घ्या. अकॉर्डिंग टू ऑप्शन बाईंगचा विषय म्हटलं तर हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला ट्रेड्स जे आहेत ते प्लॅन करणं गरजेचं आहे. जर गॅप अप झालं आणि एकोणपन्नास सहाशेच्या वरती ओपन झालं आणि टिकलं, डेफिनेटली बाय करा. पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, चांगली मोस्ट बुलिश असेल तर डेफिनेटली त्या कॅन्डलचा हाय तुटल्यावरती बिंदास्त बाय करा. ठीक आहे. दररोजची आपली स्ट्रॅटेजी फाय मिनिट्स कॅन्डलची तीच वापरायची आहे. खरं सांगायचं असेल Nifty on the other hand कसा विषय आहे, निफ्टीसुद्धा थोडाफार आपल्याला बुलिश लेवलला बघायला मिळतो, पण बँक निफ्टी थोडाफार जास्तच होता विषय. ठीक आहे. निफ्टीला सुद्धा एक अशी ट्रेंड लाईन बघायला मिळते ती जवळपास आपण म्हणू शकतो एकदम जास्त एक लेवलला म्हणू शकतो आहे आणि निफ्टीसुद्धा ब्रेकआउटला पोहोचलेला आहे, ती म्हणजे जवळपास तेवीस हजार चारशेच्या आसपासची. ठीक आहे. तेवीस चारशेच्या वरती निफ्टी जर टिकलं तर आपल्याला किती मोमेंटम बघायला मिळू शकते, लक्षात घ्या मित्रांनो. इथे सुद्धा विषय तोच आहे. म्हणजे जवळपास जर ओव्हरऑल पॅटर्न बघायचं म्हटलं कसं आहे, ट्रेंड नंतर थोडाफार कन्सोलिडेट, ठीक आहे, थोडाफार होल्डिंग आणि मग हा ब्रेकआउट आहे. म्हणजे आपल्याला एक्सपेक्ट किती असू शकतो, सर्वात मोठा एक्सपेक्टेशन आहे तेवीस पाचशे ते तेवीस सहाशे इथपर्यंत मार्केट बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. हे दोन वरचे पिलर्स आहेत, तिथपर्यंत मार्केट पोहोचू शकतो. सगळ्यात मोठा टास्क तो आहे. सो त्यासाठी तयार होणं गरजेचं आहे. सो आता निफ्टीचा विषय म्हटला तर निफ्टी काय एक्सपेक्ट करू शकतं, व्यवस्थितरित्या एक चांगली मोमेंटम आली, त्याच्यानंतर जवळपास एक रेंजमध्ये बघायला मिळते. सो बाईंग रेंज कोणती असणार आहे, बाईंग रेंज आपण पकडू शकतो तेवीस हजार तीनशे पन्नासच्या वरती बाय करू शकता निफ्टी. चांगली मुवमेंट आहे, चांगली रेंज आहे, होल्ड करताच बाय करा. एस एल थोडाफार खालच्या दिशेने ठेवण्याचा प्रयत्न करा. हा जवळपास कसला पॅटर्न बघायला मिळतो कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. चार्ट पॅटर्न्स खरंच उपयोगी पडतात बरं का. आपण पेड कोर्सचे सदस्य आहेत, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा शेअर करू शकता. बघा पॅटर्न्स रिअल लाईफमध्ये उपयोगी पडतात का. गॅपअप झाला मार्केट, सेलिंग आली ॲज एक्सपेक्टेड, ते सपोर्ट घेतला, मग बाउन्स बॅक आपल्याला बघायला मिळालेला मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सेलिंगचा विषय कधी करू शकतो, तेवीस तीनशे नाही तेवीस हजार तीनशे किंवा मार्केट जसं ही रेड लाईन आहे ना, या रेड लाईनच्या आतमध्ये जसं टिकेल तसं सरळ सेल करा, आरामात मोमेंटम खालच्या दिशेने बघायला मिळू शकते. गॅप अप झाला तर तेवीस हजार चारशेच्या वरती बाय करा, अन्यथा बाईंगचा विचार करू नका. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्यामध्ये इथे तुमची रजा घेतोय. धन्यवाद.